बोंबलत असता. मी तर अधिकारी आणि ठेकेदार यांना सोन्याची अंडी देणारी कोंबडी आणि तिलाच कापून खायला सांगता. मी तर अधिकारी आणि ठेकेदार यांना सोन्याची अंडी देणारी कोंबडी आणि तिलाच कापून खायला सांगता. अरे, दर 4-6 महिन्यांनी माझी प्रेमाने मलमपट्टी करतात. दर 4-6 महिन्यांनी माझी प्रेमाने मलमपट्टी करतात आणि 2 आण्याचा खर्च लाखाच्या घरात लावतात आणि 2 आण्याचा खर्च लाखोच्या घरात लावतात. इतर ऋतूमध्ये जरा कमी, पण पावसाळ्यात मात्र त्याची सगळी भर काढतात. इतर ऋतूत मात्र कमी, पावसाळ्यात मात्र त्याची सगळी भर काढतात. तुमच्या आरड्याओरड्याने आपण आता नेहमी आंदोलनं करतो, अनेक आंदोलन, मी स्वतः अनेक आंदोलनामध्ये रस्त्यावर बसलेला आहे, चिकार प्रयत्न केल्यानंतर मला हे सुचलं की आता काय खरं नाही, याच्यावर काय बसून उपयोग, कारण काहीही होत नाही. पण तुमच्या आरडाओरड्याने देखाव्यासाठी नेते पुढारी येतात. आपण आरडाओरडा भरला का कोणीतरी त्या भागातला नेता, पुढारी, कार्यकर्ता तिथे येणार. तुमच्या देखाव्यासाठी नेते पुढारी येतात जातात, तेवढ्या पुरती अधिकारी ठेकेदार सगळी जमवाजमव करतात. नेते येणार म्हटले की यांच्या डंपर लगे माती टाकायला सुरुवात. तेवढ्या पुरती अधिकारी ठेकेदार सगळी जमाजमव करतात. वरवर पाहून नेते पुढारी निघून जातात, वरवर पाहून नेते पुढारी निघून जातात, कारण तेही त्यांच्यात सामील असतात, कारण तेही त्यांच्यात सामील असतात. अरे कितीही काढा मोर्चे, अरे कितीही काढा मोर्चे, कितीही धरा धरणे, त्यांचं काम फक्त वरवर खड्डे भरणे, त्यांचं काम फक्त वरवर खड्डे भरणे. यापेक्षा ते काहीच करत नाही जास्त, यापेक्षा ते काहीच करत नाही जास्त. कारण आता सर्वसामान्यांचं मरण झालंय स्वस्त, मरण झालंय स्वस्त, मरण झालंय स्वस्त. ही भयंकर विदारक अशा प्रकारचं पाहिलं म्हणजे कुठल्याही रस्त्याने या, आम्ही इकडनं यायचं नाही म्हणून मधल्या रस्त्याने निघालो, पण तिकडनं बघूया आणि मधल्या रस्त्याने त्याच्यापेक्षा भयंकर अवस्था आहे. या इथं मला एक याच्या.